Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पाच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड, विधी संघर्षित बालकासह एक जण ताब्यात, गुन्हे शाखा युनिट एकची कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाईबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एक कडील पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम हे मोटरसायकली विक्री करण्याच्या उद्देशाने मेळा बस स्टँडच्या टू व्हीलर पार्किंगमध्ये येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यांच्यावर कार्यवाही करण्याकामी पथक तयार करण्यात आले. पथकाने मेळा बस स्टँडच्या टू व्हीलर पार्किंग येथे जाऊन सापळा लावून दोन इसमांना ताब्यातील मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव विचारले. त्यातील एकाने त्याचे नाव अथर्व उर्फ लाडा संपत घोलप, राहणार ओम साई जिजामाता कॉलनी, विठोबा रुक्माई मंदिरासमोर, शिवाजीनगर, सातपूर असे सांगितले. त्याच्या ताब्यात असलेल्या दोन्ही मोटरसायकलबाबत विचारपूस करता त्याने दोन्ही मोटरसायकल त्याच्यासोबत असलेल्या विधी संघर्षित बालकाच्या मदतीने चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल, बजाज कंपनीची केटीएम मोटरसायकल, हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नमूद आरोपींची अधिक विचारपूस करता त्यांनी सातपूर, गंगापूर भागातून आणखी तीन मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. आरोपीच्या घरातून ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा डी जे झिरो दोनशे सव्वीस व एक बजाज डिस्कवर असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. आरोपी व त्याचा विधी संघर्षित बालक साथीदार यांनी नाशिक शहर आयुक्तालय हद्दीत एकूण पाच मोटरसायकली चोरी केल्या. त्यावरून म्हसरूड, गंगापूर, सातपूर अशा ठिकाणी गुन्हे उघडकीस आले असून त्यातून एकूण दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच आरोपींना जप्त मुद्देमालासहित पुढील कार्यवाही कामे गंगापूर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, विशाल काटे, प्रदीप मध्ये, प्रवीण वाघमारे, युगराज गायकवाड, नजीम पठाण, देवदास ठाकरे, रमेश कोडी, कैलास चव्हाण, विलास देवरे, राम बर्डे, अनुजा येवले यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.